सिन्नर तालुक्यातील लोणारवाडी येथील किड्स अकॅडमी संस्थेच्या अध्यक्षा अनुप्रिया पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी इयत्ता सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्र भेटीचे आयोजन करण्यात आले होते. मिलिटरी पॅटर्न परिधान करून सुमारे एकशे नऊ विद्यार्थ्यांनी सिन्नर येथील सुप्रसिद्ध प्राचीन हेमाडपंथी शैलीतील गोंदेश्वर मंदिरास भेट देत माहिती जाणून घेतली. त्यानंतर सिन्नर पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीस भेट देत तेथील दैनंदिन कामकाजाबाबत तसेच तेथील शस्त्रांबाबत पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्याकडून सविस्तर अशी माहिती जाणून घेण्यात आली. श्रावण महिना सुरू झाला की विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्र भेटीसाठी नेले जाते. शनिवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी किड्स अकॅडमीच्या अध्यक्षा अनुप्रिया पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील लोणारवाडी येथील किड्स अकॅडमीच्या इयत्ता सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्र भेटीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात भारतीय सैन्य दलाच्या वेशभूषेत म्हणजे मिलिटरी थीम पॅटर्ननुसार वेश परिधान करून सुमारे एकशे नऊ विद्यार्थ्यांनी शहरातील प्राचीन गोंदेश्वर मंदिरास भेट देऊन त्या मंदिराची सविस्तर माहिती जाणून घेतली. त्यानंतर जवळच असलेल्या सिन्नर पोलीस ठाण्यात देखील भेट देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना येथील दैनंदिन कामकाज, शस्त्र आदींची सविस्तर अशी माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्याकडून देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांसमवेत शाळेचे उपप्राचार्य लक्ष्मण ढोन्नर सर, व्यवस्थापक सचिन गुरुळे, शाळेतील एनसीसी मिलिटरी प्रशिक्षक बाळू कराड सर, शिक्षिका मनीषा लांडगे, योगिता पिंपळे, अस्मिता हांडे, अरुण झेडगुले, सागर कुळणे आदींसह शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
माझं नाव मृणाल डोकफोडे आहे आणि आज आम्ही इथे किड्स अकॅडमी स्कूलमधून सिन्नर पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आम्ही इथे खूप सारे इन्फॉर्मेशन घेतल्या. इथले ऑफिसर राजेंद्र कुटे त्यांनी आम्हाला खूप माहिती दिली आणि आम्हाला प्रोत्साहन दिले.
मेरा नाम साक्षी नीरज त्रिपाठी है. जैसा कि मृणाल ने बताया हम लोग यहाँ क्यों आए थे और मैं आगे की जानकारी मैं देती हूँ कि आगे हुआ क्या है. हम लोग आए, हमें राजेंद्र कुटे सर मिले जो कि इंचार्ज हैं. फिर उसके बाद हमें मैम मिले जिनका नाम रानी डफल मैम है. उन्होंने भी हमें बहुत सारी जानकारी दी जो कि हमारे लिए बहुत प्रेरणादायी थी और शायद यही प्रेरणा से हम कुछ आगे करेंगे. फिर उसके बाद गोसावी सर गोसावी सर से मिले, वो भी इंचार्ज हैं एक पर्टिकुलर, सबके पास पर्टिकुलर काउंसिल्स दिए गए हैं और उसके हेड्स ए हेड्स हमें दिखाया और हमें गोपनीय पासवर्ड कक्ष जो जिसके हेड गोसावी सर हैं उन्होंने अपना कक्ष दिखाया और उन्होंने अपने बारे में भी बताया. Then M O B fingerprint machine दिखाई गई जिससे कि उन्होंने बताया कि जो चोर वगैरह थे उन्हों उनके फिंगरप्रिंट्स लिए जाते हैं और वो कंट्री और इंडिया जहाँ कहीं कहीं भी होगा उसके बारे में पूरी डिटेलिंग आ जाएगी. Then तपासनी कक्ष अ, दिखाया गया, जिसमें कि अ, गुनाह जो क्रिमिनल्स है उनसे गुनाह कबूल करवाया जाता है। फिर हमें क्राइम अ, क्राइम रूम दिखाया गया, जिसके कि अ, हेड कृष्णा कोकाटे थे। फिर सी सी टी एन एस देखा और और भी बहुत सारी जानकारियाँ हमने यहाँ से ली है और हम आशा करते हैं कि हम यही अ, ये सब कुछ देख के कुछ अच्छा कर दिखाएंगे और हमारे स्कूल का नाम रोशन करेंगे, साथ ही साथ सिन्नर का भी नाम रोशन करेंगे। धन्यवाद।
नमस्कार, मी प्राध्यापक एल डी ढोन्नर, उपप्राचार्य, किड्स अकॅडमी. आज आम्ही सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी फील्ड व्हिजिटसाठी भेट दिलेली. दरवर्षी आमची शाळा नाविन्य उपक्रम राबवत असते, त्यातीलच आजचा एक उपक्रम म्हणजेच फील्ड व्हिजिट होय. सकाळी केलेल्या नियोजनानुसार आम्ही गोंदेश्वरी टेम्पल, त्याचबरोबर सिन्नर पोलीस स्टेशन हे दोन महत्त्वाचे स्पॉट या ठिकाणी निवडले. सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी हा स्पॉट निवडण्यामागं उद्देश हा होता की खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासकीय कामकाज कशा प्रकारे चालते, त्याचबरोबर या ठिकाणी असणारे विविध विभाग कोणते कोणते आहेत हे आजच ह्या लहान वयातील विद्यार्थ्यांना समजावे. त्याचबरोबर देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्राईम होतात, ते क्राईम होऊ नये त्यासाठी पोलीस स्टेशन कोणत्या प्रकारचं कामकाज करतं हे सर्व ह्या वयात जर यांना समजलं तर भविष्यात ह्या विद्यार्थ्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही सर्वच विद्यार्थ्यांनी भेट दिली. त्यात जे कुटे साहेब आहे त्यांनी आम्हाला सर्वच विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. विविध जे बंदूक, रायफल आहे त्याच्याविषयी माहिती दिली. त्याचबरोबर राणी डफर मॅडम यांनी प्रशासकीय कामकाज कसं चालतं याविषयी माहिती दिली. त्याचबरोबर गोसावी सर जे गोपनीय प्रमुख आहेत त्यांनी विविध विभाग दालनं दाखवून त्याविषयी कामकाजाविषयी माहिती दिली. याबद्दल आम्ही किड्स अकॅडमीतील सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद यांचे आभार व्यक्त करत आहेत. धन्यवाद.